नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की या उपग्रही छायाचित्रामध्ये या ठिकाणी एक डब्ल्यू डी दाखवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी उत्तर भारतात एक डब्ल्यू डी दाखवण्यात आलेला आहे. एवढ्या दूरवरचा डब्ल्यू डी दाखवण्याचं काही कारण या ठिकाणी स्पष्ट होत आहे आणि ते म्हणजे कारण हा डब्ल्यू डी उत्तर भारतात पोहोचण्याकरता आणि तो पोहोचेपर्यंत होणारी त्याची प्रगती किंवा अधोगती या दोन्ही बाबी महत्त्वाच्या आहेत. आणि साधारणपणे याचा प्रवास आज पंधरा सोळा तारखेपासून ते वीस पंचवीस तारखेपर्यंत होणार आहे. म्हणजे याचाच अर्थ वीस तारखेनंतर जे वातावरण बदलणार आहे त्याला येणारा भविष्यातला डब्ल्यू डी मदत करेल. आणि त्याच वेळेस आपण बघतो की या ठिकाणी संपूर्णपणे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक नव्याने कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचा देखील वीस तारखेनंतर भारतीय हवामानावर परिणाम होणार आहे. आपण दिलेल्या माहितीनुसार साधारण पंधरा सोळा तारखेपासून महाराष्ट्रात ढगाळ परिस्थितीला सुरुवात होईल असा आपण अंदाज दिलेला होता आणि त्या अंदाजानुसार महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती आज निर्माण झालेली होती. आपण वेळ न घालवता तापमान कशा पद्धतीने वाढते यावर अंदाज बघणार आहोत. तेलंगणा, महाराष्ट्र, कर्नाटक, ओरिसा, छत्तीसगड आणि झारखंड या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. ही लाट उद्या देखील असण्याची शक्यता आहे. आपण बघतो की महाराष्ट्र, छत्तीसगड, विदर्भ, खास करून ओरिसा, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या ठिकाणी अठरा तारखेलाही तापमान कायम आहे. या भागात एकोणीस तारखेलाही तापमान कायम आहे. महाराष्ट्रामध्ये उच्चतम तापमान वीस तारखेला निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण बघतो मात्र तापमानात थोडी घट एकवीस तारखेला निर्माण होईल किंवा बावीस तारखेलाही निर्माण होईल आणि याचं कारण पूर्व मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा या ठिकाणी पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. या ठिकाणी गारपीट देखील होणार आहे. विदर्भातही थोडं पावसाळी वातावरण असल्यामुळे या ठिकाणचं तापमान घटत आहे. आपण चोवीस किंवा पंचवीस तारखेला बघतो की हे पावसाळी वातावरण कमजोर होईल आणि पुन्हा एकदा राजस्थानकडून पंचवीस तारखेपासूनच नव्याने उष्णतामान वाढायला सुरुवात होणार आहे.
सध्याच्या परिस्थितीमध्ये उत्तर भारतात एक हलका डब्ल्यू डी आहे. दक्षिण भारतात फारसं पावसाळी वातावरण नाही, मात्र केरळ आणि तामिळनाडूच्या किनारपट्टी भागात थोडी ढगाळ अवस्था सध्या दिसते. पूर्व भारतातही थोडं हलकं पावसाळी वातावरण आहे. मध्य भारतावर थोडी ढगाळ परिस्थिती भविष्यात वाढत जाईल. सध्या केरळमध्ये आणि पूर्व भारतामध्ये थोडं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डीचा प्रभाव अठरा तारखेला कमी होईल. पूर्व भारतामध्ये मात्र डब्ल्यू डी सक्रिय असणार आहे. दक्षिण भारतातील पाऊसही कमजोर असेल. एकोणीस तारखेपासून थोडं बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून ढगाळ वातावरण वाढायला सुरुवात होईल. वीस तारखेला महाराष्ट्र, ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा या काही राज्यांमध्ये पावसाची परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. हे वातावरण एकवीस तारखेला जोरदार अशा पद्धतीचं राहणार आहे. ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा आणि विदर्भ असा हा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. दक्षिणेला केरळ आणि तामिळनाडूच्या दक्षिणी भागात देखील हा प्रभाव कायम राहील. हे पावसाळी क्षेत्र महाराष्ट्राच्या दिशेने सरकत असून पूर्व मध्य प्रदेश पूर्व मध्य प्रदेश, झारखंड, ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा आणि मराठवाडा, विदर्भ असा महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी प्रभाव आहे. दक्षिणेला तामिळनाडू आणि केरळमध्ये देखील पावसाळी परिस्थिती कायम राहणार आहे. या पावसाळी परिस्थितीचा प्रभाव थोडा पुन्हा एकदा बंगालच्या उपसागराच्या दिशेने सरकू शकतो तेवीस तारखेला. चोवीस तारखेला देखील याचा प्रभाव बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात राहणार आहे. अगदी पूर्वेपासून तर दक्षिणेपर्यंत हा प्रभाव राहील. या दरम्यान उत्तर भारतात डब्ल्यू डी असणार नाही. साधारण आपण पंचवीस तारखेला बघतो की अतिशय हलकं वातावरण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि दक्षिण भारतात असण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज जर आपण बघितला तर हलकं वातावरण उत्तर भारत, पूर्व भारतामध्ये आहे. दक्षिणेतला प्रभाव डब्ल्यू डीचा, दक्षिणेतील कमी दाबाचा प्रभाव संपला आहे. सतरा तारखेला हवामानात विशेष बदल नाही. अठरा तारखेलाही हवामानात विशेष बदल नाही. एकोणीस तारखेला थोडं बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूने ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात होईल. वीस तारखेला आपण बघतो की पश्चिम बंगाल, झारखंड, ओरिसा, छत्तीसगड, पूर्व मध्य प्रदेश या ठिकाणी पावसास अनुकूल वातावरण तयार होईल. एकवीस तारखेला या वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला देखील या भागात पावसाळी वातावरण असेल. पूर्व भारतामध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती असेल.
तेवीस तारखेला देखील <clears throat> पूर्व भारताकडे हे वातावरण सरकण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेला मात्र याचा प्रभाव कमी होईल. महाराष्ट्रात याचा प्रभाव फारसा दिसत नाही. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने मात्र या वातावरणाचा प्रभाव सकाळपर्यंत, आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेल्या अंदाजापर्यंत महाराष्ट्रात प्रभावी दाखवलेला होता, आत्ता मात्र दाखवलेला नाही. आपण सकाळचा अंदाज आणि आत्ताच्या अंदाजामध्ये किती बदल होतो ते बघा. मॉडेलमध्ये अंदाज बदलतात असं म्हटलं तरी चुकीचं आहे, कारण हवामानात जो बदल होतो तो मॉडेलमध्ये दाखवला जातो आणि ते बदल कसे होतात हे दाखवणंच आपल्या अंदाजाचा मुख्य उद्देश आहे. आज जर आपण बघितलं तर महाराष्ट्रातील कुठल्याही जिल्ह्यांमध्ये, म्हणजे अगदी गडचिरोली गडचिरोलीचा पूर्व भाग जर सोडला तर पावसाचा अंदाज पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत दिलेला नाही. आज महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण तयार झालेलं होतं. रात्री आणि उद्या देखील ढगाळ वातावरण असणार आहे. आपण बघतो तो उद्या सोळा तारखेला ढगाळ वातावरण हलक्या स्वरूपात महाराष्ट्रात राहणार आहे. सतरा तारखेला ढगाळ वातावरण राहील. अठरा तारखेला थोडा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे. एकोणीस तारखेला थोडं विदर्भाच्या दिशेने ढगाळ वातावरण असेल. वीस तारखेला देखील विदर्भात ढगाळ वातावरण राहील. विदर्भाच्या अगदी जवळपर्यंत म्हणजे छत्तीसगड आणि झारखंड, ओरिसापर्यंत पावसाळी वातावरण राहणार आहे. याचा कधी परिणाम महाराष्ट्राकडे सरकू शकतो भविष्यामध्ये. बघतो की हे वातावरण थोडं पुन्हा पूर्वेला सरकण्याची शक्यता आहे आणि तेवीस तारखेपासूनच याचा प्रभाव हा कमी होत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे अरबी समुद्र हे वातावरण बंगालच्या उपसागराच्या दिशेने सरकून जाईल. त्यामुळे याचा फार प्रभाव आपल्याला महाराष्ट्रात बघायला मिळणार नाही. हा जरी आत्ताचा अंदाज असला तरी देखील अजून हे वातावरण तयार होण्यासाठी अवधी आहे. या वातावरणात अजूनही बदल होणार आहे आणि यदाकदाचित एक्सटेंडेड फॉरकास्ट या मॉडेलने जे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे वीस तारखेपासून सत्तावीसच्या दरम्यान ते तयार होईल अशी आपल्याला अजूनही खात्री आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.